नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy पुणेमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी टी ई टी भरतीसाठीचा अभ्यासक्रम कसा असतो, नेमका त्याचं पेपर पॅटर्न कसा असतो, त्याचं कोणत्या विषयाला किती मार्क्स असतात, कोणते टॉपिक्स असतात, याची संपूर्ण इत्यंभूत माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी पाहणार आहे. तसंच टी ई टी भरतीला कोण कोण क्वालिफाय असू शकतं आणि काय क्वालिफिकेशन आहे याची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, या चॅनलवर तुमच्या टी ई टी भरती परीक्षा संबंधित अनेक नवनवीन व्हिडिओज या ठिकाणी मी घेऊन येत असतो, त्यामुळे आपण या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि बेल बटनसुद्धा त्या ठिकाणी दाबायचं आहे की जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ या ठिकाणी भेटत राहतील. तर मित्रांनो, टी ई टी म्हणजे या ठिकाणी जे विद्यार्थी शिक्षक बनण्याची या ठिकाणी इच्छा असते, ज्यांचं स्वप्न असते, अशांसाठी एक सुवर्ण संधी म्हणजे एक दार आहे की जे दार पार केल्यानंतर त्यांना पुढच्या स्टेजवर त्या ठिकाणी काय जायला मिळतं. नंतर टी ई टी झाल्यानंतर टेट भरती परीक्षा असते, टेट असते आणि टेट पास झाली किंवा टेट दिल्यानंतर जर तुम्हाला चांगले गुण मिळाले तर तुम्हाला या ठिकाणी सरकारी शाळेमध्ये शिक्षक म्हणून या ठिकाणी तुम्हाला काय ते तुमचं स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण होते. तर अशी टी ई टी भरती परीक्षा कोण कोण देऊ शकतं, तर बघा या ठिकाणी परीक्षा देण्यासाठी या ठिकाणी तीन वि-, प्रकारचे विद्यार्थी या ठिकाणी पात्र आहेत. नंबर एक, ज्या विद्यार्थ्यांचं बारावी प्लस डी एड पास झालेले आहेत असे सर्व विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांचं पी जी सॉरी ग्रॅज्युएशन म्हणजे या ठिकाणी degree degree plus diploma in education जसा या ठिकाणी आहे तसंच डी एड आणि ज्यांचं M Ed sorry B Ed झालेलं आहे, मग या ठिकाणी असे बी एड झालेले सर्व विद्यार्थी या ठिकाणी टी ई टी परीक्षा देऊ शकतात. तसंच या ठिकाणी एम एड म्हणजेच पी जी, एम एड म्हणजे पी जी म्हणजेच या ठिकाणी master in education, bachelor in education, diploma in education हे तिन्ही सर्व फील्डचे या ठिकाणी सर्वजण ही परीक्षा काय देऊ शकतात. तर मित्रांनो, टी ई टी भरतीसाठी एकूण दोन पेपर असतात. किती पेपर असतात? एकूण दोन पेपर असतात, ज्याला पेपर वन आपण म्हणतो आणि एक असतो पेपर टू. तर हे आपण माहिती संपूर्ण या ठिकाणी पाहणार आहे. तसंच पेपर वनला कोणकोणते विषय असतात, पेपर टूला कोणकोणते विषय असतात ही संपूर्ण माहिती आपण पाहणार आहे. तसंच पेपर वन या ठिकाणी कोण देऊ शकतं आणि पेपर टू या ठिकाणी कोण देऊ शकतं हे सुद्धा माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. आणि मित्रांनो, मला वाटते की या ठिकाणी पूर्ण प्रश्न मी तुमचे मी या ठिकाणी उत्तरामध्ये देणार आहे व्हिडिओमध्ये, तरीसुद्धा तुमचे काही प्रश्न राहिले तर तुम्ही मला कमेंट करून प्रश्नाचे उत्तरं विचारू शकता. तत्पूर्वी मित्रांनो, या टी ई टी भरतीसाठी पेपर वन आणि पेपर टू, पेपर वन आणि पेपर टूसाठी आपण या ठिकाणी एकच बॅच घेत आहे, जेणेकरून तुम्हाला दोन दोन बॅचेस या ठिकाणी परचेस करायची गरज पडत नाही. टी ई टीसाठी आपली जे बॅच आहे या बॅचमध्ये एकदम परफेक्ट या ठिकाणी फ्रीमध्ये तुम्हाला ई बुक दिलेले आहेत, प्रत्येक विषयाचे टॉपिकचे नोट्स, प्रत्येक विषयाच्या टॉपिकचे एम सी क्यू सुद्धा आपण अवेलेबल केलेले आहेत. सर्व विषयाचे लेक्चर हे लाईव्ह असून रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सुद्धा अवेलेबल आहेत आपल्या ॲप्लिकेशनवर.
तसंच मित्रांनो या ठिकाणी मोफत टेस्ट सिरीज सुद्धा दिलेली आहे, ज्याच्यामध्ये पेपर वनच्या दहा टेस्ट आणि पेपर टूचे या ठिकाणी दहा टेस्ट. पेपर टूला एका टेस्टमध्ये दोनशे दहा प्रश्न असतात, तर त्यात ऑप्शनल असतात, ते आपण बघूया. तसंच मित्रांनो जुन्या प्रश्नपत्रिका आहे त्यांचं विश्लेषण आणि लेक्चर मिस झाल्यास तुम्ही परत पाहू शकता आणि विशेष म्हणजे किती वेळ पाहू शकता, नेटवर्क नसेल तरी सुद्धा तुम्ही हे लेक्चर्स पाहू शकता, म्हणजे अशी सुविधा तुम्हाला देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो याच्यासोबतच जे विद्यार्थी या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर म्हणजे विशेषतः महिलांसाठी ही सुवर्ण संधी आहे, अंगणवाडी सुपरवायझर किंवा मुख्य सेविका की जे या ठिकाणी महिला बाल विकास विभागातलं मोठं पद आहे, शिक्षक भरतीपेक्षा सुद्धा मोठं पद आहे, शिक्षकांपेक्षा तर ते पदासाठी सुद्धा महिला अर्ज करू शकतात. तर मित्रांनो हे सुद्धा सरळ सेवेचा पद आहे. टोटल पाचशे वीस जागा या ठिकाणी सध्या अलाउड झालेल्या आहेत, त्यांच्या परीक्षा तात्काळ घेण्याचं सांगितलेलं आहे. येते येणाऱ्या एक दोन महिन्यामध्ये त्या परीक्षा कधी होऊ शकतात. तर महिला त्या ठिकाणी टी ई टी सोबत या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर यांचा सुद्धा अभ्यास करू शकतात. तर या सर्व परीक्षेची माहितीसाठी आपण या ठिकाणी करू शकता. तसंच या ठिकाणी तुमच्यासाठी बारा हजार वन लाईनर ज्याच्यामध्ये अर्थशास्त्र, समाजशास्त्र, शालेय पुस्तक, परिसर अभ्यास, इतिहास, भूगोल इत्यादी स्वरूपाचे बारा हजार वन लाईनर या ठिकाणी आपण तयार केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी घरपोच मागवू शकता. बॅचमध्ये तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट आहे. तसंच या ठिकाणी सहा हजार एम सी क्यू ज्यामध्ये विज्ञान, भूगोल, इतिहास, राज्यघटना, अर्थशास्त्र, कम संगणक आणि चालू घडामोडी, तर अशा स्वरूपाचे तुम्हाला त्या ठिकाणी वन एम सी क्यू सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत, हे सुद्धा तुम्ही घरपोच मागवू शकता. तर आता या ठिकाणी आपण बघूया की पेपर वन कोण देऊ शकतं. तर ज्यांचं या ठिकाणी बारावी प्लस डी एड झालेलं आहे, डी एड म्हणजे डिप्लोमा इन एज्युकेशन झालेलं आहे, असे सर्वजण या ठिकाणी वर्ग एक ते पाच साठी किती वर्ग एक ते साठी T E T paper one देऊ शकतात. माझा नंबर तुमच्याकडे नसेल तर हा नंबर आहे, याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. तसंच ज्यांचं बी एड झालेलं आहे असे सर्व सुद्धा पेपर देऊ शकतात आणि ज्यांचं एम एड झालेलं आहे असे सुद्धा या ठिकाणी master in education, bachelor in education हे सर्वजण पेपर वन या ठिकाणी देऊ शकतात. मात्र या ठिकाणी हा जो पेपर वन आहे हा पेपर वन हे सर्व देऊ शकतात. आता पेपर वनमध्ये किती आहेत तर पेपर वनमध्ये टोटल एकशे पन्नास प्रश्न असतात आणि एकशे पन्नास प्रश्नाला एकशे पन्नास गुण असतात. किती? एकशे पन्नास प्रश्नाला एकशे पन्नास गुण असतात, जवळपास साठ टक्के मार्क्स. किती? साठ टक्के मार्क्स या ठिकाणी आपल्याला पास होण्यासाठी आवश्यक असतात. किती? सिक्स्टी पर्सेंट मार्क या ठिकाणी पास होण्यासाठी आवश्यक असतात. म्हणजे एकशे पन्नासला जर आपण भागलं सिक्स्टी पर्सेंट ना तर नव्वद मार्क्स या ठिकाणी आपल्याला मिळवायचे असतात. मात्र हे नव्वद मार्क्स प्रत्येकाला मिळतात असं नाही. टी ई टी भरतीमध्ये जे पासिंगचं प्रमाण आहे मोजकं एक टक्का दोन टक्के, म्हणजे शंभर शिक्षक जर या ठिकाणी परीक्षेला पात्र झाले बसले असतील तर कमीत कमी दोन टक्क्यापर्यंत जास्तीत जास्त विद्यार्थी या परीक्षेमध्ये काय पास होतात. हार्डली एखाद्या वर्षी तीन टक्के पास होतात, मात्र बाकीचे सर्व पास होत नाहीत.
तर का पास होत नाही त्याची माहिती या ठिकाणी आपण बघू शकतो. तर या ठिकाणी पेपर वनला तुम्हाला मराठी विषय आहे, नंतर या ठिकाणी पेपर वनला तुम्हाला गणित विषय आहे, दुसरा आहे इंग्रजी आणि बाल मानसशास्त्र आणि परिसर अभ्यास, असे एकूण पाच विषय आहेत की जे तुम्हाला पेपर वनला आहेत आणि हे पाचही विषय या ठिकाणी अनिवार्य आहेत. कसे आहेत, यातला कोणताही विषय सोडायला आपल्याला चालत नाही, पाचही विषय सोडवायचे आहेत. तर या ठिकाणी परिसर अभ्यासचे आपण या ठिकाणी एक हजार सहा हजार एम सी क्यू तयार केलेले आहेत. बालमानसशास्त्र पंधराशे एम सी क्यू, इंग्रजी एक हजार एम सी क्यू, गणित एक हजार आणि मराठी एक हजार एम सी क्यू या ठिकाणी आपण तयार केलेला आहे. अभ्यास कसा करायचा त्या चॅप्टरमध्ये आपण हे पाहणार आहे. तर या ठिकाणी आता आपण पाहिलं पेपर वन, आता पेपर टू. आता हा पेपर टू कोण कोण देऊ शकतं, तर या ठिकाणी हा जो पेपर टू आहे ज्यांचं बी एड झालेलं आहे, म्हणजे ज्यांचं बॅचलर ऑफ ऑफ एज्युकेशन झालेलं आहे, काय झालेलं आहे, बॅचलर ऑफ एज्युकेशन किंवा मास्टर ऑफ एज्युकेशन झालेलं आहे, असे व्यक्तीच फक्त या ठिकाणी पेपर टू या ठिकाणी देऊ शकतात. कोण देऊ शकतं, ज्यांचं बॅचलर ऑफ एज्युकेशन किंवा ज्यांचं मास्टर ऑफ एज्युकेशन झालेलं आहे असे सर्व पेपर देऊ शकतात. याच्यामध्ये एकूण चार विषय असतात. किती विषय असतात, चार विषय, फक्त चार विषय असतात, याच्यामध्ये पाच विषय नसतात. तर लक्षात ठेवा या ठिकाणी पेपर टू हा सहा ते आठ, जे शिक्षक लोक या ठिकाणी पेपर टू देतील ते वर्ग सहावी ते आठवी पर्यंत शिकवण्यासाठी या ठिकाणी काय असतात, पात्र असतात पेपर टू साठी. म्हणजे जे पेपर टू क्वालिफाय होतील ते याच्यासाठी पात्र असतात. तर या ठिकाणी आता आपण बघू शकतो मराठी विषय हा पेपर वनला सुद्धा कॉमन आहे, बालमानसशास्त्र पेपर वनला सुद्धा कॉमन आहे आणि इंग्रजी पेपर वनला सुद्धा कॉमन आहे. मात्र या ठिकाणी दोन गट पडतात, तर तो एक गट पडतो हा आणि एक गट पडतो हा. तर या ठिकाणी तुम्हाला दोन्हीपैकी कुठला तरी एक गट निवडायचा असतो. किती, दोन्हीपैकी कुठला तरी एक गट निवडायचा असतो. उदाहरणार्थ या ठिकाणी गणित, बुद्धिमत्ता, विज्ञान हा जो गट आहे जनरली कोण निवडतात, जे जे या ठिकाणी B S C or B com B S C or B com फॅकल्टीचे जे हे असतात विद्यार्थी किंवा उमेदवार किंवा होणारे शिक्षक जनरली या ठिकाणी मॅथ, रिझनिंग आणि सायन्स हा गट या ठिकाणी निवडतात, जेणेकरून या ठिकाणी त्यांना ते विषय आवडीचे असतात आणि सोपे सुद्धा जातात. नंतर या ठिकाणी सामाजिक शास्त्र हा जो विषय आहे जनरली ज्यांचं आर्ट्स आहे किंवा काही जणांचं कॉमर्स असेल मात्र त्यांना या विषयामध्ये इंटरेस्ट असतील असे सर्वजण सामाजिक शास्त्र निवडतात. तर या ठिकाणी हा जो चार नंबरचा टॉपिक आहे हा साठ प्रश्नांचा आहे आणि पाच नंबरचा टॉपिक सुद्धा साठ प्रश्नाचा आहे. तर या साठ पैकी कुठला तरी एक गट या ठिकाणी आपल्याला काय निवडायचा असतो. तर या ठिकाणी सामाजिक शास्त्र जर गट निवडला तर टोटल सामाजिक शास्त्र हा विषय तुम्हाला साठ गुणांसाठी आहे. जर या ठिकाणी तुम्ही गणित किंवा विज्ञान जर हा गट निवडला तर या गणित विज्ञान गण या गटामध्ये तुम्हाला तीस मार्कासाठी गणित येतील आणि तीस मार्कासाठी तुम्हाला विज्ञान या ठिकाणी येणार आहे. म्हणजे एकतर हे साठ एकतर हे साठ अशा स्वरूपात पहिले जे तीन टॉपिक आहे या ठिकाणी तुम्हाला फिक्स असतात, मात्र दुसरे तीन टॉपिक या ठिकाणी तुम्हाला काय ऑप्शनल असतात. तरीसुद्धा जर आपण एक मोटामोटी विचार केला तर सामाजिक शास्त्र म्हणजे काय होतंय, परिसर अभ्यास. आणि गणित जे असतं या ठिकाणी पेपर टू वाल्यांना गणित जे असतं तेच गणित तिकडे त्या ठिकाणी पेपर वनला सुद्धा असतं. मात्र या ठिकाणी इथं स्पेशलायझेशन असल्यामुळे तुम्हाला हे अशा प्रकारे तयारी करायची आहे. तर या ठिकाणी सामाजिक शास्त्राचे आपण सहा हजार एम सी क्यू किती सहा हजार एम सी क्यू या ठिकाणी तयार केलेले आहेत. हे सहा हजार एम सी क्यू तुम्ही घरपोच मागू शकता किंवा हे जे सहा हजार एम सी क्यू आहेत घरपोच मागू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक विषयाची या ठिकाणी तयारी केलेली आहे. तुम्हाला या ठिकाणी संगणकावर प्रश्न विचारत नाही, साधारणतः हे एम सी क्यू तुम्ही घरपोच मागू शकता. परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्राचे आहेत. तसंच या ठिकाणी महा टी ई टीसाठी बारा हजार वन लाईनर बारा हजार वन लाईनर सुद्धा आपण तयार केलेले आहेत. हे बारा हजार वन लाईनर तुम्ही या ठिकाणी सुद्धा घरपोच मागू शकता. तसंच या ठिकाणी मानसशास्त्रासाठी सुद्धा जवळपास दीड हजार एम सी क्यूची आपली तयारी करणं सुरू आहे, लवकरच ते तुम्हाला अवेलेबल केले जातील. तसंच गणित विषयाच्या नोटसुद्धा आपण उपलब्ध केलेल्या आहेत आणि जेवढे टॉपिक आहेत त्यांच्या मागे तीस तीस प्रश्न संभाव्य म्हणून सुद्धा आपण काय टाकून दिलेले आहेत. तर हे सर्व आपण घरपोच मागू शकता. आशा करतो पेपर वन आणि पेपर टू तुम्हाला या ठिकाणी कळलं असेल. सिक्स्टी पर्सेंट या ठिकाणी तुम्हाला क्वालिफाय आहे, तर मागास गटांसाठी पाच टक्के सूट आहे, म्हणजे मिनिमम पंचावन्न टक्के या ठिकाणी तुम्हाला क्वालिफाय होण्यासाठी मार्क्स या ठिकाणी आवश्यक आहे. कितीपैकी दीडशेपैकी या ठिकाणी तुम्हाला एवढे मार्क्स आवश्यक आहे. एवढे जर मार्क्स मिळाले, याच्यापेक्षा जास्त किती मार्क्स मिळू द्या तुम्हाला त्याचा काही उपयोग नाही, कारण की ही क्वालिफाय एक्झाम आहे. तर या ठिकाणी मित्रांनो मी येथेच थांबतो. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी करू शकता. धन्यवाद. टी ई टी परीक्षा पास झाले की डायरेक्ट तुम्हाला टेट भरती परीक्षा देतात आणि टेट झाले की डायरेक्ट तुमचं सिलेक्शन. Thank you.